सकाळी जो एन्काउंटर झालाय असं पोलिसांचं म्हणणं आहे, काय आहे तुमचं म्हणणं याच्यावर?
सर, हे एन्काउंटर नसून ही सुपारी दिलेली आहे. माझं स्पष्ट मत आहे, त्याला मुद्दामून मारण्यात आलेलं आहे. एक श्रीमंत माणूस आहे, तो कोण आहे मला माहिती नाही, कारण की मला एक महिन्याआधी माझ्या भावाने सांगितलं होतं की जर मी घरी परत नाही आलो तर समजायचं मला मारून टाकलेलं आहे. एक खूप श्रीमंत माणूस आहे, मोठा उद्योजक आहे, त्यांनी माझी सुपारी दिलेली आहे, मी कधीही मरू शकतो असं म्हणून तो मला गेलेला आहे. पण तो घरी यायचा व्यवस्थित होता, महिनाभर एकदम ओके होता. रविवारी पण घरी आला तो संध्याकाळी. रविवारी घरी येऊन आम्ही बोलून चालून नंतर गेला तो संध्याकाळी जवळपास 8-10च्या वेळेस गेला असेल तो दरम्यान, ठीक आहे. पण तो गेल्यानंतर मला हे कल्पना नाही का हे सगळं घडणार, त्यालाही माहिती नव्हतं हे सगळं घडणार आहे, कारण की ह्या लोकांनी अचानक येऊन त्याला त्या हॉटेलवरच तो बसल्या जागी त्याला शूट केलेलं आहे. कधी केलं?
मग ते गाडीचा जो बनाव दाखवला तो कसा आहे?
आज रात्रीच. सर, यांना बनाव दाखवायला काहीच जड जात नाही. पहिली गोष्ट, गन प्लांट करू शकतात, गाडी प्लांट करू शकतात, अजूनही एव्हिडन्स प्लांट करू शकतात. फक्त मला म्हणायचं आहे की CBI चौकशी करा, सगळं माहिती होईल. यांना नका चौकशी करू देऊ, हे चुकीची चौकशी करतील. यांच्याकडनं चौकशी काढून घ्या.
आता पोलीस आयुक्तांनी एक पत्रकार परिषद घेतली, त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की अमोल हा एक सराईत गुन्हेगार होता.
हां, सराईत गुन्हेगार सर तो नव्हता. छोटे मोठे क्राईम माणूस प्रत्येकी छोट्या मोठ्या कमी वयामध्ये करतो. त्याच्या आधी खूप जवळपास एक 20 वर्ष आधी छोटे मोठे त्याच्यात काहीतरी होते, मारीचे असतात ना केसेस, असे होते. सराईत गुन्हेगार नव्हता तो. कोविडपासून आम्ही व्यवसाय चालू केला होता आमच्या घरामध्ये हॉटेलचा. आमची पडेगावला पाटील भाऊ नावाची हॉटेल होती, 5-6 वर्ष चालली. कुणी पडेगावमध्ये सांगेल तुम्हाला. त्याची स्वतःची हॉटेल होती, त्यांनी चालवली. आयसर्स होत्या त्याच्याकडे 2, त्या पण तो चालवायचा, आणि तो 2 फोर व्हीलर्स होत्या, त्या पण तो भाड्यावर म्हणजे ड्रायव्हर लावून चालवायला दिलेला. तो व्यावसायिक माणूस, त्याच्याकडे पैसा लत्ता भरपूर पडलेला. असा माणूस चोरीही करत नाही, सराईत गुन्हेगारही राहत नाही. तो काम धंदे करून पैसा कमवायचा, हे सगळ्या गावाला माहिती आहे सर.
तुम्हाला कधी माहिती पडले एन्काउंटरचं?
इथं आल्यानंतर मला आता एक तास आधी, 1-2 तास आधी माहीत पडलं, कारण मला सकाळी घरात घुसले ते माझ्या जवळपास 5-5:30च्या दरम्यान 25 ते 30 जण माझ्या घरात घुसले. एक लेडीज होती, बाकी सगळे माणसं होते. ते घरात आल्यानंतर ते म्हणे आम्हाला झडती घ्यायची. म्हटलं ठीक आहे घ्या. मी कॉपरेट केलं पोलिसांना सगळ्यांना, घ्या म्हटलं, काय बघायचं ते बघा. त्यांनी 2 तास पूर्ण झडती घेतली, घरात काही भेटलं नाही त्यांना. घरात त्यांनी झडती घेऊन निघून गेले. जाताना माझ्याकडनं 3-4 पेपरवर 8 ते 10 सह्या घेतल्या. म्हटलं ठीक आहे, पोलिसांचं प्रोसिजर असेल, मी देऊन टाकल्या सह्या. आणि पोलिस म्हटलं कॉपरेट करू. मी फक्त एवढंच विचारलं की म्हटलं काय झालं, काय झालं, काय झालं. त्यांनी मला लवकर सांगितलंच नाही. शेवटी मी जाताना म्हटलं सर तुम्ही माझ्या घरात आले, झडती घेतली, सगळं झालं, आता मला सांगा काय झालं. तर म्हणे तो तुमच्या भावाने चोरी केली. म्हटलं ठीक आहे, मग तो कुठे आहे, तो चोरी केली तर? म्हणे त्याला थोडंसं इथं खरचटलं म्हणे, तो हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. मी त्याला बघायला इथे 10 वाजता जवळपास 9, 9:30 ते 10च्या दरम्यान आलेली आहे. पूर्ण दवाखाना मी बघितला, अपघात विभाग पूर्ण बघितला, तो तिथे नव्हता. मी विचारलं, म्हटलं अशा अशा नावाचा माणूस कुठे आहे? त्यांनी मला इथे शवचिकित्सा गृहामध्ये पाठवलं. इथे त्याची बॉडी पडलेली आहे, पूर्ण शरीरावर रक्तच रक्त आहे, नाकातून, तोंडातून, डोळ्यातून पूर्ण रक्त निघालेलं आहे.
पोलिसांचं असं म्हणणं आहे की त्यांनी त्यांचं आत्मरक्षण करताना त्याच्यामध्ये केलं, त्याच्या अंगावर गाडी टाकण्याचा प्रयत्न.